नमस्कार, मी सागर पाटील, Maharashtracha Awaj या न्यूज चॅनलवरती आपलं स्वागत करतो. मी आज आहे उरण तालुक्यातील पिरवाडी या ठिकाणी आणि आज रविवार आहे. मी सर्वप्रथम दाखवतो, जवळजवळ शेकडोच्या संख्येने पर्यटक इथे आलेले आहेत आणि आज खरोखरच सकाळपासून खूप पाऊस पडतोय आणि कमी प्रमाणात पाऊस पडतोय, पण एवढा समुद्र बघू शकता किती प्रमाणात खवळलेला आहे आणि भरतीचाही टाईम आहे. आणि याच समुद्रकिनारी पर्यटक आलेले आहेत भरपूर प्रमाणात आणि ते आपली मौज मजा घेत आहेत परिवारासोबत. मी दाखवतो, माझ्या समोरच एक फॅमिली आहे, बघू शकता किती लहान लहान मुलं आहेत आणि पूर्ण पिरवाडी बीच हा भरलेला आहे आज. नक्कीच रविवारचा सुट्टीचा दिवस आणि आता जो गेला आठवडाभर थोडा थोडा पडत असल्या पावसामुळं एक या बीचवरती एक वेगळं स्वरूप आपल्याला बघायला भेटेल. आणि छान खूप आज वातावरण खूप छान आहे. आज सकाळपासून सूर्य तर आलाच नाही, पण एवढं छान वातावरण आहे, त्यामुळं आज शेकडोच्या संख्येने पर्यटक आलेले आहेत आणि मजा घेत आहेत. बघू शकता किती प्रमाणात समुद्र खवळलेला आहे, बघू शकता. तर आमची नक्कीच आम्ही व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो आणि सांगतो की पर्यटकांनी समुद्रकिनारी नक्कीच मजा केली पाहिजे, एन्जॉय केलं पाहिजे, पण आपल्या जीवाची काळजी घेतली पाहिजे. बघू शकता काही पर्यटक आतमध्येच आहेत आणि इथेच पर्यटक समुद्रात आता भरती येत आहे आणि समोर लहान मुलांना घेऊन आहेत. तर आम्ही प्र-, सर्वप्रथम नागरिकांना विनंती करतो, मी आवाहन करतो की आपण जेव्हा परिवारासोबत येता, मित्रांसोबत येता, तेव्हा नक्कीच आपली काळजी घ्या. असं काही चुकीचं होईल जीवासोबत असं काही करू नका. मागे गेल्या वर्षी काही घटना घडलेल्या होत्या, त्याच्याकडून नक्कीच आम्ही नागरिकांना प्र-, सर्वप्रथम आवाहनच करतो की अशा ठिकाणी आपण डॅम असो, धबधबा असो किंवा समुद्रकिनारा असो, सर्वप्रथम आपली आणि सुरक्षेची काळजी घ्या. प्रशासन तर आपलं काम नक्कीच करत आहे, पण नागरिकांनाही विनंती आहे तुम्ही आपली काळजी घ्या. कॅमेरामॅन दिलीप गायकवाड सोबत सागर पाटील, महाराष्ट्राचा आवाज.